सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या विठ्ठलादेवी गाव इथला हा रस्ता आहे. विठ्ठलादेवी फणसगाव ते महाळुंगे तालुका देवगड याला जोडणारा हा रस्ता आहे. या रस्त्याला 20 वर्ष झाली आहेत. 3 वेळा रस्त्याचं भूमिपूजन झालं, तो अजून बनवलाच गेला नाही. या रस्त्यावर चिरेखाणी आहेत. दरवर्षी पावसात चिरेखाणी बंद असतात, पण यावर्षी 2 खाणी चालू असल्यामुळे रस्ता खराब झालाय. खाणीचे मालक दादागिरी करतायत. महाळुंगे गावातील गावकऱ्यांनी 4 वेळा या खाणी मालकांना पत्र दिलं, तुम्हाला पर्यायी मार्गांचा वापर करा अशी विनंती केली, मात्र खाण मालक ऐकत नाहीत. किमान पावसात तर खाणी बंद करा अशीही मागणी केली आहे. गावकऱ्यांनी तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्याकडेही पत्रव्यवहार केला. आमदार खासदार यांच्याकडेही वारंवार पाठपुरावा केला आहे. खाडीवर जाणाऱ्या जड वाहनांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली. तसंच रस्ता लवकरात लवकर बनवावा अशीही विनंती केली आहे. वरील अधिकारी आणि खाण मालक यांचं काही साटलोटं असावं असा आरोपही गावकऱ्यांनी केला आहे. रस्ता लवकरात लवकर बनवावा ही मागणी मात्र गावकरी प्रशासनाकडे वारंवार करतायत. प्रशासन ऐकत नाही म्हणून शेवटी गावकऱ्यांनी जय महाराष्ट्राकडे धाव घेतली आहे.